नमस्कार, मी बाळासाहेब भालेराव. आपण पाहत आहात आपले लोकप्रिय न्यूज चॅनल आकाश वार्ता न्यूज. बावीस मे दोन हजार पंचवीस मावळ तालुक्यातील वडिवळे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याचे बंदिस्तीकरण तसेच आडले डोणे उपसा जलसिंचन योजनेला गती देण्यासाठी बुधवारी महत्त्वपूर्ण बैठक पार पाडण्यात आली. या बैठकीमध्ये मावळचे आमदार सुनील शेळके, पुनर्वसन मंत्री मकरंद आबा जाधव, जलसंपदा विभागाचे सचिव, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक, मुख्य अभियंता तसेच इतर संबंधित कार्य अधिकारी उपस्थित होते. वडिवळे धरणाच्या कालव्याद्वारे सुमारे चार हजार चारशे सहा हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येते. मात्र या उघड्या कालव्यातून होणाऱ्या पाणी गळतीमुळे परिसरातील अनेक शेतजमिनी पाणथळ होऊन नापिकीस सामोऱ्या जात आहेत. त्यामुळे कालव्याचे बंदिस्तीकरण करण्याची शेतकऱ्यांची दीर्घकालीन मागणी होती. त्यामुळे पाणी टंचाईवर मात करत सिंचन क्षेत्रात वाढ होणार आहे. याचप्रमाणे व आडले डोणे परिसरातील कायमस्वरूपी पाणी सा समस्येच्या पार्श्वभूमीवर पवना नदीवरून उपसा जलसिंचन योजना राबवण्याचीही शिफारस करण्यात आली आहे. या योजनेसाठी आवश्यक विकास आराखडा डी पी आर तत्काळ शासनाकडे सादर करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या निर्णयामुळे मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून दीर्घकालीन दिल जलसिंचनाच्या दृष्टीने ही बैठक मोलाचा दगड ठरत असल्याचे मत व्यक्त करण्यात आले आहे.